हाय, नमस्कार. आता मला सण्याला आणायला जायचंय, त्याच्यासाठी एका नाही आपण दुकान बंद केलंय आपलं. तर इथं आपलं कॅरेट बिरट बांधून ठेवलंय. बाजार केला, कावीला चप्पल घेतली आणि आता आम्ही निघालोय. का आमचं हेडीव बघा जावा. बर, त्यांच्याकडेच आम्ही का नाही <laughs> बाजाराची पावती फाडली, त्यांना तक्रार केली पावती द्यायला आल्यावरच. ते म्हणलं जागा देतो, पण म्हणलं आता नेक्स्ट टाइम. आता आम्हाला गडबड हाय, पोराला शाळेतनं आणायला जायचंय आणि परत एक आपल्याला बाजारच्या टायमाला कोण आणणार ना. एक टाइम कसं मी जाते सोडायला, नाही तर आणायला, नाही तर ते महावीर जातं सोडायला कधी आणायला. मग त्याचं पण गॅरेज बंद होईल तवा. त्याचं गॅरेज होत आहे 11 वाजता बंद.
1000 रुपये कधीच मिळाले.
अया गबस काय व्हिडिओ चालू आहे. तर इथं बाजार बिजार झालाय. आता आमचा बाजार संध्याकाळच्या टायमाला स्वस्त असतोय. काय बाजार हे बघा, इथनं उठाय बी लागलाय, संपाय लागलाय बाजार. नाही, इथं बसल्यावर सगळ्यांना सहकार्य केलं, पण काय करणार ना, आपल्याकडे गिरायक वळलं नाही. आपण पहिल्यांदाच आलो होतो इकडं. इकडं मिरच्याच्या आळीला बसलो होतो आम्ही. तिथं मिरच्याचा बाजार बसत असतो, पण इथं काय ह्या वेळेस मिरच्या फिरच्या काय नव्हत्या इथं, म्हणून आमचं इथं साधलं. नाही तर राधी टीव्हीच्या खोकल्यावर खोकत बसले असते. कावीला असला घेतलाय सँडल, दाखव. बूट घेतलाय बूट कावीला. आणि कावी आल्यापासून का नाही तिनं वडापाव खाल्लाय. अजून कसला लक्ष काय प्यायचं म्हणत होते. हिथं आल्यावर का नाही एक गिरायक लागलं नाही, पण खर्च भरपूर झाला बघा. खर्च एवढा झाला माप नाही. आपलं हे पदरचं पैसेच गेलं. पावतीला 20 रुपये,
परत ह्याचा 100 रुपये, वडापावचा 100 रुपये,
पाण्याच्या बाटलीचं 10 रुपये, अजून कावीला बूट, परत शाळेचं खाडं. दिवसभर मी उपाशी मिली. नवऱ्याचा तर गेल्यापासून अजून फोन नाही, काय नाही.
मगाशी गेलता की व्हिडिओ कॉल.
कोणी?
पण मी आम्ही वडापाव
मॅच केलता बापाला बळच फोन. ती बी मला म्हणलं की मी करतो पुन्हा फोन. मी आता काय कशात आलोय म्हणलं. मॉलमध्ये आलोय म्हणलं, कसल्या मॉलमध्ये आलोय. तर सगळेजण म्हणायला लागला ज्योती ताईला की बाई तू बी काहीतरी एक मोकार हिंडायला लागली. ज्योती ताईला म्हणलं मटकी भिजवून देते. काय बिझनेसमॅन असल्यासारखं फोनवर तर बोलताय, जरा व्हिडिओ मध्ये बोलला की.
चावी कुठे गाडीची आपल्या?
मोकार हिंडायला म्हणजे या बाईला काही नेली फिली कोणी उचलून तर काय काय करायचं नेमकं? हा? मिरच्याचा ठसका आहे बाया. म्हणून तोंडाला लावलं. ते मला नाही सहन होत.
त्यांना म्हणलं मटकी घेऊन देते, मटकी का? मला म्हणतात ना ग बाया, मला नाही कळत. आणि इथं तोंड झाकून बसल्या जणू काय मला किडनॅप करायला आल्या त्या. चला, बाजार संपला आता आमच्या गावातला. 8 वाजेपर्यंत बसू का इथं? माणसं तर नुसते बाया तोंडाला बघत आता काय राधीला दिष्टच लागणार आहे नजर. तिकडं बटर हे आहे, तिथं मिरच्याचा बाजार मोकळाच आहे. चला की, काय झालं? माणसं जमायला लागले ना, आम्ही घरी निघालो. काय सांगू तुम्हाला, पावते फाडणार ना. ह्या इथं गाडी काढून द्या तेवढी मला. इथं गाडी इथं आहे, इथं शाळेच्या कोपऱ्यावर गेटवर.
तिथं आणू का तिकडे आणू?
हा.
गाडी इथं आणू.
इथं लावा. ही कॅरेट इथं ठेवायचं. तिथं जागा कुठे बांधायला? तेव्हा नाही बांधायला जागा. हे इथं आणा, मी इथनं कॅरेट तिथं आणते, बांधते. कॅरेट बांधायला लागेल की.
कुणाला तरी सांगितली मदत करायला.
मग काय तर, गर्दीतनं गाडी नाही चालवायला येत मला, काय करू? पाहुणे दिसलं, पाहुण्यांना नाही आवडत व्हिडिओ मध्ये यायला. मग त्यांना म्हणलं, तुम्हाला नाही आवडत व्हिडिओ मध्ये यायला तर आम्हाला तेवढी मदत करा, गाडी काढून द्या. तर चला, आपला बाजार संपला.